अंकलेश्वर बऱ्हाणपूर महामार्गावरील हिंगणी तऱ्हाडी दरम्यान शिरपूर तालुक्यातील भरवाडे येथील रहिवाशी असलेल्या एका नामांकित शाळेत प्राध्यापक पदावर कार्यरत असणारे दिनेश रमेश पाटील, राहणार शिरपूर, हे रविवार नऊ सहा चोवीस रोजी शहादा तालुक्यातील सुलवाडे येथील आपल्या बहिणीशी भेटण्यासाठी गेले असता शहादाकडून शिरपूरकडे रात्री दहा तीसच्या दरम्यान परत येत असताना पाटील यांच्यावर हिंगणी ते तऱ्हाडीजवळ दोन अज्ञात मोटरसायकल मोटरसायकलस्वार इसमाकडून जीवे ठार मारण्याच्या उद्देशाने बेछूट ग बेछूट गोळीबार करण्याचा प्रयत्न करण्यात आला. त्यात त्यांना पोटाजवळ गोळी लागल्याने ते गंभीर जखमी झाले. अशा अवस्थेत त्यांना तऱ्हाडी येथील ग्रामस्थांनी धाव घेत शिरपूर येथील इंदिरा रुग्णालयात उपचारासाठी दाखल केले दाखल केले असून त्यांची प्रकृती स्थिर असल्याचे समजते. घटनेची माहिती मिळताच पोलीस अभि अधीक्षक श्रवण दत्त, पोलीस उपविभागीय अधिकारी दत्ता पवार सारंगखेडा, प्रभारी पोलीस निरीक्षक गणेश वारुळे, पोलीस उपनिरीक्षक किरण बारे किरण बारे पोलीस अंमलदार चुनीलाल ठाकरे, ठाणसिंग राजपूत, शानाभाऊ ठाकरे आदी घटनास्थळी भेट दिली. गोळीबार करणारे इसम कोण, गोळीबार करण्याचं कारण अद्याप समजू शकले नाही. तरी आरोपींचा शोध घेण्याचं आव्हान पोलिसांसमोर असून प अधि पोलीस अधीक्षक श्रवण दत्त यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस उपविभागीय अधिकारी दत्ता पवार हे पुढील तपास करीत आहेत. गणेश कुवर, सारंगखेडा प्रतिनिधी.